सैन्यात असलेला कृष्णा राजू आंभोरे हा लग्नासाठी त्याच्या वाशिममधल्या घरी आला होता. पण सीमेवर भारत पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढला. यानंतर लग्नाच्या 2 दिवसांमध्ये कृष्णा सीमेवर त्याचं कर्तव्य बजावायला निघाला आहे. ओल्या हळदीच्या वधूला सोडून कृष्णा आंभोरे याने देशसेवेला प्राधान्य दिलं आहे. वाशिम जिल्ह्यातील जवळका रेल्वे या गावचा सुपुत्र असलेला कृष्णा राजू आंभोरे या सैनिकाने आपल्या देशभक्तीची आणि कर्तव्यनिष्ठेची एक वेगळीच गोष्ट करून दिलेली आहे. 2च दिवसापूर्वी कृष्णाचं लग्न झालं. लग्नाच्या 2 दिवसानंतर त्याला सैन्य दलाकडून कर्तव्यासाठी बोलवणं आलं आणि त्याने क्षणाचाही विलंब केला नाही. अंगावरील हळदही न निघालेल्या पत्नीला सोडून कृष्णा तात्काळ देशसेवेसाठी रवाना झाला. कृष्णा सीमेवर जात असताना त्याच्या पत्नीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण कृष्णाच्या डोळ्यात केवळ राष्ट्रसेवेचे समर्पण दिसत होतं. कृष्णा दुपारी उत्तराखंडमध्ये कर्तव्य बजावण्यासाठी वाशिम रेल्वे स्टेशनवर पोहोचला तेव्हा गावकऱ्यांनी जय जवान, वंदे मातरम अशा घोषणा देत त्यांना निरोप दिला. कृष्णाला रेल्वे स्टेशनवर सोडायला गाव लोटला होता. गावातील वृद्धांपासून लहानग्यांपर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर अभिमान स्पष्टपणे दिसत होता. कृष्णा आंभोरे याचं हे पाऊल संपूर्ण वाशिम जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरल. देश आधी, बाकी सगळं नंतर हे त्यांनी आपल्या कृतीतून, निर्णयातून सिद्ध केलेलं आहे.